छत्रपती संभाजी महाराजांच्या निधनानंतर मोघल आणि पुढे सिद्दीच्या ताब्यात गेलेला रायगड थोरले शाहू छत्रपती यांच्या काळात तब्बल चौवेचाळीस वर्षांनी पुन्हा मराठ्यांच्या अखत्यारीत आला. तेव्हा रायगड ताब्यात आला ती तारीख देखील होती सहा जून. हा दिवस म्हणजे जेव्हा शिवछत्रपतींचा किल्ल्यावर सोळाशे चौऱ्याहत्तर साली rajyabhishek sohala संपन्न झाला होता. पण या दरम्यान किंवा यानंतर गडावर काय हालचाली झाल्या, रायगडावर असणाऱ्या खजिन्याचं पुढं काय झालं आणि मुख्य म्हणजे महाराजांच्या सोन्याच्या सिंहासनाचं नंतर काय झालं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या बत्तीस मन सोन्याच्या सिंहासनाचा इतिहास नेमका काय आहे तेच या व्हिडिओत समजून घेऊ. नमस्कार, मी ज्ञानेश आणि तुम्ही पाहता Dc marathi. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकासाठी बत्तीस मन सोन्याचं सिंहासन तयार करण्यात आलं होतं. पोलादपूरचे रामजी दत्तो चित्रे यांनी हे सिंहासन त्या काळी घडवलं होतं. त्यासाठी अत्यंत मौल्यवान रत्न सिंहासनासाठी वापरली गेली होती. बत्तीस मन म्हणजे किती किलो? तर सध्या जसं वजन मोजण्यासाठी ग्रॅम या मापकाचा वापर होतो तसं तेव्हा म्हणजेच महाराजांच्या काळात मन किंवा शेर या मापात वजनाचं माप केलं जायचं. सोळा शेर म्हणजे एक मन असं मोजायचं म्हणलं तर एक शेर म्हणजे चोवीस तोळे आणि एक तोळा म्हणजे अकरा पॉईंट पंच्याहत्तर ग्रॅम. म्हणून सोळा शेर म्हणजे एक मन, म्हणजेच एका शेराचं वजन अकरा पॉईंट पंच्याहत्तर ग्रॅम गुणिले चोवीस म्हणजेच दोनशे ब्याऐंशी ग्रॅम. एका मनाचं वजन दोनशे ब्याऐंशी ग्रॅम गुणिले सोळा शेर म्हणजेच चार हजार पाचशे बारा ग्रॅम होतं. एका मनाचं किलोमध्ये चार पॉईंट पाच किलो होतं. असे बत्तीस मन म्हणजे चार हजार पाचशे बारा गुणिले बत्तीस जे की एक लाख चौवेचाळीस हजार तीनशे चौऱ्याऐंशी ग्रॅम होतं, म्हणजेच एकशे चौवेचाळीस किलो. थोडक्यात बत्तीस मन म्हणजे एकशे चौवेचाळीस किलो. काही ठिकाणी एक मन म्हणजे चाळीस किलो असाही उल्लेख आढळतो. चाळीस किलोच्या अंदाजाने हिशोब केला तर बत्तीस मन म्हणजे जवळपास बाराशे ऐंशी किलो असाही हिशोब येतो. पण इतिहासकालीन नोंदीनुसार बत्तीस मन म्हणजे एकशे चौवेचाळीस किलो असाच उल्लेख आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं सिंहासन हे एकशे चौवेचाळीस किलो सोन्यापासून बनवलं होतं अशी नोंद आहे. पण महाराजांच्या निधनानंतर या सिंहासनाचं पुढे काय झालं याविषयी जास्त काही नोंदी आढळत नाही. अठराशे अठरा साली इंग्रजांनी रायगडावर ताबा मिळवला तेव्हाही त्यांनी सोन्याच्या सिंहासनावर कब्जा केल्याच्या कोणत्याच नोंदी इतिहासात आढळत नाही. पॉंडिचेरीचा फ्रेंच गव्हर्नर मार्टिनने त्याच्या प्रसिद्ध डायरीत असं नमूद करून ठेवलंय की महाराजांच्या निधनानंतर कवी कलशाच्या द्वेषामुळे ब्राह्मण कारकुनांनी छत्रपती संभाजीराजांना पकडून दिलं होतं आणि ही बातमी त्यावेळी मार्टिनकडे त्याच्या हेरानं पॉंडिचेरीपर्यंत पोहोचवली होती. या घडामोडी तेव्हा संगमेश्वराकडच्या भागात घडत होत्या. यानंतर अत्यंत हलाहल करून औरंगजेबाने छत्रपती संभाजीराजांची हत्या केली होती. याच दरम्यान म्हणजेच संभाजी महाराजांना पकडल्यानंतर इतिकात खानाने रायगडाला वेढा घातला होता. संपूर्ण रायगड त्याने जेर केला होता. त्यावेळी रायगडाला भेट देणाऱ्या तत्कालीन प्रवाशांनी असंही लिहून ठेवलंय की पुरेसा रसदेचा साठा जर या किल्ल्यावर असेल तर त्याच्या आधारावर संपूर्ण जगाशी या किल्ल्यावरून लढता येऊ शकतं. हेच औरंगजेबानं हेरलं होतं आणि त्याच वेळी रायगड किल्ला आपल्या ताब्यात घेण्यासाठी औरंगजेबाच्या इतिकात खानाने मोठे प्रयत्न सुरू केले. पण औरंगजेबाच्या त्या इतिकात खानाच्या सैन्यापुढे रायगड कसा पडला किंवा येसुबाई साहेबांना तह का करावा लागला? तर परंपरागतरित्या खूप लोक असं सांगतात की सूर्याजी पिसाळने गद्दारी केली आणि रायगड पडला. पण काही संशोधकांचं असं म्हणणं आहे की भिरवाडीचा एक देशमुख होता, त्याचं नाव नरसोजी गायकवाड. त्या नरसोजी गायकवाडांनी गडावरची हवा पालट त्यावेळी इतिकात खानाला सांगितली होती. गडावर काय घडामोडी चालल्या, गडावर किती रसद आहे, गडावरची हवा पालट म्हणजे सगळी इत्यंभूत माहिती नरसोजी गायकवाडनी इतिकात खानाला सांगितली आणि हीच खरी गद्दारी होती असं इतिहासकार सांगतात. कारण सूर्याजी पिसाळ तर आधीच खानाला मिळालेला होता. गडावरची सगळी माहिती इतिकात खानाला कळल्यावर मग त्याने सूर्याजीला मध्यस्थी ठेवत किल्ला मुघलांच्या ताब्यात आणला. यानंतर औरंगजेबाने या किल्ल्याचं नाव इस्लामगड असं ठेवलं. औरंगजेबानं रायगडाचं नामांतर करून किल्ल्याचं नाव इस्लामगड केल्याचा पुरावा फारसी शिलालेखात आढळतो. हा शिलालेख पुरातत्व खात्याला पाताडच्या कोटात मिळाला होता. ज्यावेळी हा किल्ला मुघलांच्या ताब्यात गेला तेव्हा या किल्ल्याची सोन्याची चाबी औरंगजेबाच्या हाती सोपवण्यात आली होती. त्यावेळी रायगडावर राहणारी जी काही मंडळी होती म्हणजेच येसुबाई साहेब, शाहू, सकवारबाई साहेब या सगळ्यांना औरंगजेबाच्या छावणीत नेण्यात आलं. त्यानंतर गडावर नेमकं काय घडलं तर इतिहासकारांच्या मते मराठी साधनात तिथं नेमकं काय घडलं याची माहिती मिळत नाही. परंतु जी काही फारसी भाषेतली साधनं आहेत त्यातून आपल्याला थोडीफार माहिती अशी मिळते की तीन पेटारे भरून सोनं त्यावेळी इतिकात खानाच्या हाती लागलं होतं, जे त्याने औरंगजेबाला नेऊन दिलं होतं. आणि त्यावेळचे तीन पेटारे म्हणजे काही छोटी गोष्ट नव्हती. त्यावेळी शेकडो टन सोनं औरंगजेबाला मिळालं असल्याची शक्यता इतिहासकार वर्तवतात. पण एवढंच नाही तर त्यावेळी शिवरायांची जी राजचिन्ह होती ती सुद्धा हा इतिकात खान औरंगजेबाकडे घेऊन गेला. औरंगजेबाने राजधानीचा एवढा मोठा किल्ला जिंकल्याने इतिकात खानाला बक्षीस म्हणून जुल्फिकार खान ए आय हा किताब दिला. शिवाय जी राजचिन्ह होती ती सुद्धा त्याला बहाल करून टाकली. आता इतिहासातल्या एका फारसी नोंदीनुसार छत्रपती शिवाजी महाराजांचं सिंहासन फोडण्यात आल्याचा पुसटसा उल्लेख त्या नोंदीत आढळतो. पण काही इतिहासकारांचं असंही म्हणणं आहे की मराठ्यांसाठी महाराजांचं सिंहासन म्हणजे एक खूप पवित्र गोष्ट होती. बरं, रायगड किल्ला हा काही अचानक हल्ला करून मुघलांनी मिळवला नव्हता, तर तो व्यवस्थित तह करून त्यांच्याकडे देण्यात आला होता. त्यामुळे असाही तर्क लावला जातो की महाराजांचा सिंहासनाचा काही भाग मराठ्यांनी त्यावेळी वाचवला असण्याची शक्यता आहे. रायगडावर अशी अनेक ठिकाणं आहेत की जिथे अजूनही उत्खनन झालेलं नाही. त्यातलं एक ठिकाण आहे ज्याला आपण खलबतखाना म्हणजे सिक्रेट चेंबर म्हणून ओळखतो किंवा काही लोक याला रत्नशाळा म्हणूनही ओळखतात. ती जी खजिन्याची खोली आहे त्याच्याच बाजूला त्याच खजिन्याच्या खोलीच्या आकाराची अजून एक खोली आहे, ज्या खोलीचं अजून उत्खनन झालेलं नाही, पण त्या खोलीची सगळी मापं घेतली गेलेली आहेत. आता या खोलीत काय मिळतं हे पाहण्यासाठी सुद्धा इतिहासकारांचे प्रयत्न सुरू आहेत. तसंच खूप लोकांच्या वदंता अशाही आहेत की महाराजांचं सिंहासन जे आहे ते गंगासागरात नेऊन टाकलं होतं. तर काही लोक म्हणतात की हे जे सिंहासन आहे महाराजांचं ते रायगडच्या पायथ्याशी पुरून ठेवलेलं आहे. पण या सगळ्या काही चर्चेतल्या गोष्टी आहेत, यामागे सबळ पुरावे किंवा ठोस पुरावे नाहीत. त्यामुळे निष्कर्ष काढायचा झाल्यास मोगलांनी जो इतिहास सांगितलाय त्यात महाराजांचं सिंहासन जे आहे ते फोडण्यात आलं आणि त्याची लूट केली गेली. पण आपल्या लोककथानुसार महाराजांचं सिंहासन हा अजूनही एक अनुत्तरित गोड प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटतं, छत्रपती शिवाजी महाराजांचं बत्तीस मनाचं सिंहासन नेमकं कुठे असेल? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी Dc marathi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.